भावी आमदार विनायक भिसे पाटील यांनी श्री नागनाथा चरणी दर्शन घेऊन औंढा नागनाथ शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भावी आमदार विनायक भिसे पाटील यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस केला साजरा. विनायक भिसे पाटील यांनी वाढदिवसानिमित्त 101 नारळ फोडून श्री नागनाथा चरणी अभिषेक महापूजा करून वाढदिवस साजरा केला. औंढा नागनाथ तालुक्यामधील छावा संघटनेच्या वतीने तसेच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने ढोल ताशा आतिषबाजींच्या गजरामध्ये विनायक भिसे पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री नागनाथ संस्थांच्या वतीने भावी आमदार विनायक भिसे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व उपस्थित मान्यवरांनी विनायक भिसे पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. भावी आमदार विनायक भिसे पाटील यांचा वाढदिवस औंढा नागनाथ येथे साजरा करताना वामन राखुंडे, रामभाऊ सोळंके, शेख उस्मान, बालाजी पोले, विजय पोले, रमेश पोले, महेंद्र मुळे, बिदू कुलकर्णी, मुरलीगिरी, मधुकर गोरे, सुनील खंडागळे, आकाश काळे, रवी डोंगरदिवे, अफसर पठाण, रवी सरपंच, वैजनाथ बोगाणे, माऊली जाधव, आकाश बोगाणे, पिंटू नादे, रमेश पवार, समीर शेख, राजू आट, वामन राखुंडे, संजू बाबा, राम गोरख, मंचक कदम, बालाजी पोले, समाधान शेळके, पाठक, लक्ष्मण भोणे, अलीम खतीब, अनिल शिंदे, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भावी आमदार विनायकराव भिसे पाटील यांचा ढोल ताशा व आतिषबाजींच्या गजरामध्ये भावी आमदार विनायकराव भिसे पाटील यांचा वाढदिवस साजरा केला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.